नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल कापणीस आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत घेत आहे. मित्रांनो, शेडनेटमधील भाजीपाला पिकांचं व्यवस्थापन याबद्दल आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला आपण व्हिडिओ टाकत असतो. मित्रांनो, आज एक व्हिडिओ टाकतोय परत. बघू शकता मागे आपला प्लॉट काकडीचा 35 दिवसांचा प्लॉट झालेला आहे. मित्रांनो, आज व्हिडिओ टाकण्याचं कारण आज आपण पहिला तोडा करतोय मग मित्रांनो. मागे बघा आता प्लॉट वगैरे तुम्हाला दाखवतो मी. आता आज सुरुवात केली मित्रांनो, पहिलाच तोडा आहे मित्रांनो आपला. प्रत्येक झाडावरती माल बघा आता आपला, बघू शकता आता प्रत्येक झाडावरती माल. बघा मित्रांनो, क्वालिटी वगैरे मालाची एकदम सुंदर माल आहे मित्रांनो. मग आता पुढच्या झाडाला आपला प्लॉट एकदम जोरात आहे मित्रांनो. आता झाडाचा ग्रोथ वगैरे बघू शकता आपण, पाला वगैरे बघा, कुठल्याही प्रकारचं डावणी करपा नाही आपल्या प्लॉटवरती. आज 35-36 दिवसांचा प्लॉट झालेला आहे मित्रांनो. आज पहिलाच तोडा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो, आपल्या कृषी झेप चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.